तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आज आपण एक नवीन एक ॲडव्हर्टाइजमेंट जी आहे D R D O अंतर्गत जी नवीन ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे, तर त्या रिलेटेड आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती बघणार आहोत. आत्ता म्हणजे आज दिनांक नऊ डिसेंबरला ही Short Notification आलेली आहे. आजपासून ॲप्लिकेशनला सुरुवात होणार आहे. डिटेल्स जेव्हा ॲडव्हर्टाइजमेंट जेव्हा येणार आहे तेव्हा आपण त्याची माहिती बघणारच आहोत, परंतु जी Short Notification आलेली आहे तर त्याविषयी आपण माहिती बघणार आहोत. जे विद्यार्थी बी एस सीला असतील, तसेच ज्यांचं दहावी प्लस I T I झालेलं आहे, असे विद्यार्थी जे आहे तर अशा विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्णसंधी असणार आहे. तर बघूयात नेमकी जी ॲडव्हर्टाइजमेंट जी आहे तर ती ॲडव्हर्टाइजमेंट रिलेटेड आपण माहिती बघूयात. तर या ठिकाणी बघा, ही details advertisement sorry short notification दिलेली आहे. यामध्ये बघा, Centre of Personnel Talent Management या अंतर्गत बघा ही रिक्रुटमेंट असणार आहे. Recruitment senior technician assistant B and technician A अशा दोन पोस्ट असणार आहे आपल्या. एक आहे सिनियर टेक्निश टेक्निकल असिस्टंट बी आणि टेक्निशियन ए ग्रेड या दोन तुमच्या पोस्ट असणार आहे. मग टोटल वॅकन्सी किती दिलेल्या आहे? सातशे चौसष्ट टोटल जागा त्यांनी दिलेल्या आहे. आता त्यानंतर डिटेल्स थो माहिती काय जी दिलेली आहे बघूयात. बघा, ह्या दोन पोस्ट आहे आपण बघितल्या. त्यामध्ये बघा तुम्हाला पेमेंट किती मिळणार आहे. सेवन सी पी सी अंतर्गत तुम्हाला सिनियर टेक्निशियन असिस्टंट बी यासाठी लेवल सिक्सनुसार तुम्हाला पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे या दरम्यान तुम्हाला पेमेंट असणार आहे. एज लिमिट किती दिलेलं आहे बघा, अठरा ते अठ्ठावीस दिलेलं आहे. आणि या फर्स्ट पोस्ट जी आहे सिनियर टेक्निशियन असिस्टंट यासाठी किती वॅकन्सी आहे टोटल पाचशे एकसष्ट वॅकन्सी असणार आहे. दुसरी पोस्ट आहे बघा टेक्निशियन ए यासाठी बघा तुम्हाला पेमेंट किती मिळणार आहे सिलेक्शन झाल्यानंतर लेवल टूनुसार एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे. एज लिमिट किती दिलेलं आहे बघा, अठरा ते अठ्ठावीस दिलेलं आहे. आणि त्यानंतर ह्या पोस्टसाठी म्हणजे टेक्निशियन एसाठी वॅकन्सी किती आहे, दोनशे तीन वॅकन्सी असणार आहे. त्यांनी <clears throat> education qualification related आपल्याला माहिती जी आहे तर ती माहिती अजून त्यांनी काही दिलेली नाही, परंतु आपण सांगू शकतो जी सिनियर टेक्निशियन असिस्टंट बी ही जी पोस्ट आहे तर या पोस्टला बी एस सीचे जे झाले बी एस सी कंप्लीट असेल किंवा ॲपियर विद्यार्थी चालता का नाही आपण ते डिटेल्स बघणारच आहोत, परंतु ज्यांचं बी एस सी झालेलं आहे ते विद्यार्थी यासाठी इलिजिबल असणार आहे. आणि ही दुसरी जी पोस्ट आहे त्यासाठी I T I ज्यांचा झालेला आहे दहावी प्लस I T I ज्यांचा झालेला आहे, सॉरी या ठिकाणी दहावी प्लस I T I ज्यांचं झालेलं आहे हे विद्यार्थी टेक्निशियन पोस्टसाठी इलिजिबल असणार आहे. मग अशा प्रकारे बघा आपण या रिलेटेड माहिती बघितलेली आहे. त्यानंतर मग ज्यांचं एज जे आहे अठ्ठावीसपेक्षा जास्त असेल आणि जर तुम्ही ओ बी सी कॅटेगरीमध्ये असाल ओ बी सी कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला थ्री इयर्सचं एज रिलॅक्झेशन मिळणार आहे. आणि जर तुम्ही एस सी एस टी कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला फाईव्ह इयर्सचं एज रिलॅक्झेशन मिळणार आहे. ते डिटेल्स तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये देणारच आहेत. अजून ते काही ॲडव्हर्टाइजमेंट जे आहे तर ते आलेले नाही, ही Short Notification त्यांनी दिलेले आहे. आणि त्यानंतर मग आता डिटेल अजून काय राहिलेलं आहे आपलं, फी किती असणार आहे, ॲप्लिकेशन फी वगैरे. तर बघा त्या अगोदर काय माहिती दिलेली आहे, वेबसाईटवर जाऊनसुद्धा तुम्ही बघू शकता अप अपडेट आलेले आहे का नाही. अजून आज दिनांक नऊ डिसेंबर आहे, परंतु अजूनपर्यंत ती डिटेल्स जी ॲडव्हर्टाइजमेंट जे आहे तर ती आलेली नाही, ऑफिशियल टाईममध्ये येऊ शकते. आता त्या ठिकाणी बघा on online link for applying will be active tentatively बघा नऊ डिसेंबरला चालू होणार आहे. टेंटी टेंटेटिव्ह डेट्स त्यांनी दिलेले आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशन फी किती असणार आहे, जे विद्यार्थी U R O B C category तसेच ई डब्ल्यू एस असतील त्यांना शंभर रुपये फी असेल आणि बाकीचे कॅटेगरीतील स्टुडंट्सला नील म्हणजे झिरो रुपये फी असणार आहे. अशा प्रकारे तर <clears throat> ही जे प्रिव्हियस इयरचं जे आपण ॲडव्हर्टाइजमेंट आहे तर त्यावरून आपण ही फी जी आहे तर ते फी आपण माहिती बघितलेली आहे. जेव्हा डिटेल्स ॲडव्हर्टाइजमेंट येणार तेव्हा तर बघणारच आहोत, परंतु अशा व्हॅकन्सी निघणार आहेत त्यानुसार तुम्हाला तयारी जी आहे तर ही तयारी तुम्हाला करायची आहे. तर बघा अशा प्रकारे आपण D R D O अंतर्गत जी नवीन रिक्रुटमेंट निघणार आहे तर त्या रिलेटेड आपण माहिती बघितलेली आहे. जसं न नवीन अपडेट येईल नक्कीच मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला कळवण्यात येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूयात नवीन अशा काही व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.